नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत आपल्याला 8 दिवसांपूर्वी एक बाबा लोणावळा रेल्वे स्टेशनच्या बाहेर बसलेले सापडले होते आणि साधारणपणे 2-2:30 वाजता आपल्याला ते बाबा तिथे सापडले होते आणि त्यांना आम्ही त्यांची माहिती विचारली तर त्यांना व्यवस्थित सांगता येत नव्हती. पण त्यांनी सांगितलं होतं की 2 दिवसांपूर्वी माझा मुलगा मला इथे बसवून गेला आणि तो मला म्हटला की हॉटेलमध्ये आपल्याला जायचं आहे आणि म्हणून ते बाबा तिथे 2 दिवसांपासून मुलांची वाट बघत बसलेले होते. पण मंडळी, या बाबांना विस्मरण होतं याचा आम्हाला पूर्णपणे अंदाज आला होता आणि आपल्या वृद्धाश्रमातल्या सर्व स्टाफने त्यांचा पत्ता शोधून काढला. हा खूप मोठा आजचा दिवस आहे, कारण बाबा आज त्यांच्या घरी सुखरूपपणे पोहोचणार आहेत. मंडळी, आपण पाहताय की अनेकदा हरवलेली माणसं आपल्याला कित्येक वर्ष सापडत सुद्धा नाहीत. आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या माध्यमातून एका मुलाला त्यांचे वडील परत मिळत आहेत आणि वडिलांना त्यांचं घर परत मिळतंय. खूप आनंदाची गोष्ट आहे.
हां.
ही तिथे
येस. रेड्डी गारू. रेड्डी गारू क्षेमना?
<laughs> चाचा, पहुंच गए क्या घर पे?
क्षेमना?
आता आपण चेन्नईला आजोबा पोहोचलेले आहेत आणि त्यांना व्हिडिओ कॉल केलाय. आता आजोबा बोलतायत आपल्याशी आणि हा त्यांचा मुलगा आहे. हे आजोबा आपल्याला लोणावळा रेल्वे स्टेशनला सापडले होते.
Vikram sir.
हाँ Vikram.
Vikram sir.
How are you?
Fine sir.
Fine ना?
Fine, fine.
How is your father?
Okay, fine sir.
Fine ना?
Father.
Where is he? Where is he? Yes.
I am fine sir.
हाँ, where is your father? Reddy garu. हाँ, क्षेमंटा?
Thank you sir.
Okay, okay. Had your food, Vikram?
Okay sir, I fine.
Okay, fine ना? Okay, okay, okay. Right, very good, very good, very good. हाँ, okay.
Okay sir.
Right, right, right. Okay, thank you.
Thank you sir.
हाँ, right. Tell your father be there only. हाँ Reddy garu. हाँ Reddy garu. ठीक है, thank you. Okay, right, right, right. Thank you Vikram.
Phone करते रहना बीच बीच में.
बैठो गाडी में, हाँ?
குண்டி சின்ன குண்டி அது மாதிரி இருக்குது.
हां, என்ன புல்லனா?
ஆ.
என்ன புல்ல?
ஆம்பளை பிள்ளை.
என்ன புள்ள?
ஆ.
हां.
यांच्या मुलाचं म्हणणं पडतंय की पैसे नसताना सुद्धा हे बाबा इथे चेन्नईवरून पोहोचले कसे? आता आपल्याला त्यांनी हे आधार कार्ड दिलेलं आहे बाबांचं. हे त्यांच्या मुलाचं आधार कार्ड आहे आणि हे बाबांचं आहे. आणि बाबांना दोन मुलीसुद्धा आहेत. आत्ता आपण बघतोय की अक्षरशः मुलाला त्याचे अश्रू अनावर झालेत. खूप दिवसांपासून तो बाबांना शोधत होता, पण बाबा काही सापडले नाही. जनरली काय होतं की ज्यावेळेस एखादी व्यक्ती हरवते, एवढ्या मोठ्या जगामध्ये शोधायचं कुठे हा फार मोठा प्रश्न असतो. कधी कधी तर मृतदेहसुद्धा सापडतात. पण बाबांचं नशीब खूप मोठं आहे की आज त्यांना त्यांच्या मुलाच्या घरी परत जाता येतं आहे आणि रस्त्यामध्ये कुठेही त्यांचा ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आज आम्हाला खूप आनंद होतो आहे बाबांना त्यांच्या घरी परत पाठवताना. मी आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या टीमचं अगदी मनपूर्वक अभिनंदन करते.
नमस्ते.